परंतु माझा पुढचा शब्द नीट ऐका. देवाने आपल्या घरी यावं असं इथं बसल्यापैकी प्रत्येकाला वाटतं, परंतु आपण देवाच्या घरी जावं असं कोणा कोणाला वाटतं? बोला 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 बोला, असं कोणालाच वाटणार नाही. तुम्ही म्हणाल महाराज तुमच्या गोळ्या संपल्या, आधी तुम्ही गोळ्या घ्या मग आमच्याशी बोला. परंतु एक वाक्य सर्वांनी नीट ऐका. काय? देवापाशी तोंड असताना आपण काय मागतो? साधूपाशी तोंड असताना आपण काय मागतो? संतांपाशी तोंड असताना आपण काय मागतो? यापेक्षा देवापाशी, साधूपाशी, संतांपाशी पाठ असताना आपण कसं वागतो याला फार मोठी किंमत आहे, फार मोठी किंमत आहे. का करत नाही? पापी कधी तरत नाही, कीर्तिवंत कधी मरत नाही, सत्य कधी डरत नाही, दुःख कधी सरत नाही, जहर कोणाला कधी जिरत नाही, समुद्र कोणाकडनं कधी भरत नाही. आणि एवढं काही तुमच्या डोक्यात शिरत नाही, काही हरकत नाही. यापैकी तिसरा मुद्दा खूप महत्वाचा आहे. काय? संतांचं दिले सरत नाही. का सरत नाही? पुन्हा ऐका. संतांची वाणी अमृताची खाणी, संतांचं वाङ्मय जीवन चिन्मय बनवतं, संतांचे बोल समुद्रापेक्षाही खोल, संतांचे बोल जगात अनमोल, संतांचे बोल अमृतापेक्षाही गोड. संत किती श्रेष्ठ, संतांच्या संगतीतला काय फायदा? जरा निळोबारायांना विचारला, निळोबाराय सांगतात काय? निळोबाराय म्हणतात या संतांमुळे, या संतांमुळे, या संतांनी काय केलं असेल तर या संतांनी सर्व जीवासमोर सिद्धी दाखवली. सिद्धी म्हणजे काय? या संतांनी या जीवासमोर काय केलं? ज्ञानोबारायांनी या जीवाला, या सामान्य मनुष्याला सिद्धी दाखवली. कोणती सिद्धी? ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला. काय? महिषी पुत्रामुखी बोलवले श्रुती, चालविली भिंती बैसोनिया. काय? ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला. कसा बोलवला? संदेह गमला, संदेह गमला रेडा कैसा बोलविला, रेडा कैसा बोलविला, सांगा देव कान होती. काय सांगू ज्ञानोबांची ख्याती? ऐका. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती वेद महिषामुखी घडविले. रेड्याने ज्ञानोबारायांवरती तर त्या रेड्याचे रेडेश्वर म्हणून आज मंदिर आहे. जरा नीट ऐका. निर्जीव भिंत, निर्जीव खांब, चार पायाचा प्राणी रेडा संतांवरती प्रेम करून जर त्याचं मंदिर होत असेल, तुम्ही आम्ही तर सजीव आहोत, तुम्ही आम्ही जर संतांवर प्रेम केलं तर संतांची कृपादृष्टी आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ऐका, म्हणून निळोबाराय सांगतात, या संतांनी या जगासमोर जर काय दाखवलं असेल तर ही सिद्धी दाखवली. याच सिद्धीचं वर्णन संत निळोबाराय अभंगाच्या तृतीय चरणामध्ये करतात. म्हणा जगदा आई साहेबांच्या कृपेने ज्या वयामध्ये मनुष्य एका ठिकाणी दोन सेकंद थांबत नाही, त्याच ठिकाणी आपण दोन तास थांबतो. ही कृपा कोणाची? ही कृपा कोणाची? ही आई साहेबांची कृपा. जरा नीट ऐका. त्याच आई साहेबांच्या कृपेमुळे पूज्य श्री आदरणीय बाबांना सुंदर पद्धतीने मला वाटतं आरती देखील आणि मुक्ताई अष्टक देखील पूज्य बाबांना आलं. कशासाठी? ही कृपा कोणाची? ही कृपा आई साहेबांची. ही कृपा आई साहेबांची. काय कृपा आहे जरा ऐका. ब्रह्मा विष्णू शिव रूपासी आले, निवृत्ती सोपान ज्ञान प्रगटले, भगिनी मुक्ताबाई ब्रह्म चित्तले, अवतार धरोनी जगदुद्धरिले. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई, आदि माते जननी वंदन तो पायी. जय देवी जय देवी. एकदा टाळी वाजवा. हे ऐकल्या मान्य, हे ऐकल्यानंतर अंगावर काटा येतो. हे शब्द कोणाच्या कृपेमुळे असेल तर ती आई साहेबांची कृपा आहे. ओम नमो चित्कला संत मुक्ताबाई. ही कृपा कोणाची? ही फक्त आई साहेबांचीच कृपा. का? आई साहेबांच्या कृपेमुळे कुठलीच गोष्ट अशक्य नाही आणि अशक्य गोष्ट शक्य करण्याची शक्ती जर कोण देत असेल तर ती शक्ती फक्त आणि फक्त आई साहेब मुक्ताईच देतात. आई साहेब मुक्ताई देतात. का? कारण की ज्या पद्धतीने निळोबारांवरती तुकोबारांची कृपा, त्याच पद्धतीने इथं बसलेल्या प्रत्येक वारकऱ्यांवर कृपा आहे ती आई साहेबांचीच कृपा. म्हणून निळोबाराय म्हणतात, निळा शरणांगत मनवी आपुला, संती मिरविला देवोनी हाती. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आदत्रय जननी देवाची.
म्हणून त्याच आदिशक्ती आईसाहेब मुक्ताईंचं भजन दोन मिनिटासाठी इथं बसलेल्या प्रत्येक वारकऱ्याने आपले हात वरती करून मोठ्या प्रेमाने जयघोष करून एकदा सर्वांनी गोड पद्धतीने भजन करायचे. एकदा हात वरती करा सर्वांनी, वा वा करा करा. आजूबाजूला बसलेली मंडळी, चपला घालून बसलेली मंडळी, ओट्यावर बसलेली मंडळी, सर्वांनी वरती हात करून मोठ्या प्रेमाने एक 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 माझ्याकडे लक्ष द्या. एक जय गुरु एक श्री संत मुक्ताबाई माऊली मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई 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 मुक्ताबाई. मुक्ताई माता की सद्गुरु जोग महाराज की. म्हणून निळोबाराय याच संत.